नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता आम्ही चाललो आहे उटीमधल्या सगळ्यात हायेस्ट उंचावरच्या पॉईंटला. चला, उटीमध्ये आत्ता ना दोडाबेट्टा पार्क व्ह्यूला आलो आहे आम्ही आणि मोस्ट थंडीचा इथला म्हणजे हा पॉईंट आहे. खूप थंडी आहे जास्त, अगदी गारठायला झालं आहे आणि सगळेजण आम्ही आता इथं पॉईंट बघण्यासाठी आलो आहे. उटीमधलं सर्वात उंचावरचं ठिकाण आणि या ठिकाणाची माहिती आता गाईड थोड्या वेळानं आपल्याला देणारच आहेत.
साउथ भारत में सेकेंड नंबर पॉइंट है. तमिलनाडु में सबसे ऊंचा पॉइंट है एक और साउथ भारत में सेकेंड नंबर, पहले का सेकेंड नंबर और पहले का वो केरला में आनमुड़ी, वही इससे तो ऊंचा ज़्यादा है. इतना ऊंचा ज़्यादा, गाड़ी 10 फीट ज़्यादा, वहाँ गाड़ी नहीं जाएगा या गाड़ी आएगा. साउथ भारत में यही एवरेस्ट बोलती है, साउथ भारत का एवरेस्ट यही बोलती है. वो गाड़ी आ रहा है ना, इसके वास्ते साउथ भारत का एवरेस्ट है ना. इस तरफ अपन देखा तो पूरा सारा ऊटी का व्यू दिखता है. इस तरफ अपन कोयम्बतूर तक बादल. आयुर्वेदिक का गाँव, यहाँ का आदिवासी का लोग कहते हैं ना, यहाँ नीलगिरी डिस्ट्रिक्ट में चार आदिवासी लोग रहते हैं. एक तोड़ा ऊटी में, कुन्नूर में गिरला, कोतगिरी में कुरुम्बा और गुडलूर में पनिकर, ऐसा चार आदिवासी लोग रहते हैं. यहाँ का आदिवासी का नाम है तोड़ा, है ना. उसमें आयुर्वेदिक आइटम बनाते हैं. अपना भाषा में बोलता ना संधिवात तेल, ये फेमस है. कोई आदमी का बाल में कोंडा ज़्यादा रहेगा, वो क्लियर होने के लिए. आज चश्मा डाल रहे नहीं डाला तो आज ब्लैक कलर ब्लैक मार्क आते हैं ना वो. और खाना खाया तो जीरना नहीं रहेगा, गैस का प्रॉब्लम, पेड़ों का दर्द रहता है ना वो, इसका पूरा क्लियर करने के लिए आयुर्वेदिक औषध या बनती है. इसके बता और संधिवात तेल का वेंट्रीग्रीन और बालों का
सर्वात हायेस्ट पॉईंटवरती आल्यानंतर ह्या डोंगररांगा अशा पद्धतीनं दिसतात आणि हे विहंगम दृश्य पाहण्यासारखं आहे आणि ते आम्ही अनुभवलं. आणि इथं बघा, आल्यानंतर ना ही अशी ग्रीनरी एवढ्या उंचावर सुद्धा छान अशी मेंटेन केलेली आहे. उटीमधल्या सगळ्यात हायेस्ट पॉईंटवरती आहोत आणि इथून खाली हे बघा, दोडाबेट्टा हे उंचावरचं ठिकाण बघून झाले उटीमधलं आणि आता चहा प्यायला जाणार आहे आम्ही, कारण प्रचंड गारठा आहे आणि थोडंसं आता गरम व्हायचं आहे. चला चहा प्यायला. हा दोडाबेट्टा हा आपला पॉईंट बघून झाला आहे आणि आता आम्ही परत चाललो आहे उटीमध्ये. पिवळा धोत्रा दोडाबेट्टा ह्या आम्ही चाललो आहे उटीमधल्या ना चहाच्या मळ्यामध्ये आणि इतकी प्रचंड थंडी आहे, पाठीमागं धुकंसुद्धा पडलं आहे आणि जवळजवळ 5:30 वाजलेत आत्ता.
इथल्या चहाच्या मळ्यामध्ये आम्ही भरपूर शूटिंग पण केलं आणि फोटोशूट भरपूर केलं. खूप फिरलो आम्ही चहाचे मळे. अगदी ना इथं आम्ही परत कधी येऊ काय माहिती नाही, पण तरीसुद्धा आम्ही खूप फोटो काढले सगळ्यांनी. जेवढे सगळे ट्रॅव्हलिंगमध्ये होते ना, त्या सगळ्यांनी खूप फोटो काढले. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं आमच्या जिथं आम्ही मुक्काम करणार होतो त्या हॉटेलमध्ये. तर हे आहे हॉटेल निलगिरी इन म्हणून. तर या ठिकाणी आमचा रात्रीचा मुक्काम आहे. छान अशी आमची व्यवस्था केलेली होती. फ्रेश वगैरे व्हायचं आहे आणि त्यानंतर जेवण करायचं. खूप थकलेलो होतो, कारण दिवसभर उटीमध्ये आम्ही सगळे ठिकाणं, पॉईंट्स बघण्यामध्ये व्यस्त होतो. आणि आता इथं आम्ही थांबलो आहे. फ्रेश झाल्यानंतर मग जेवण वगैरे करायचं आणि मस्त अशी झोप घ्यायची, आराम करायचा. दुसऱ्या दिवशीसाठी पुन्हा फ्रेश असं व्हायचं आहे आणि छान असे व्हिडिओ करायचे आहेत, तिथली ठिकाणं बघायचे आहेत. तर चला, जेवणामध्ये काय आहे बघा. आजचं जेवण हे अशा प्रकारचं आहे. मस्त अशी थाळी होती. आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या रूममध्ये. मला वाटते तिसऱ्या मजल्यावर आमची रूम आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया एका छानशा आणि मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.